रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते. तुला झोका मी देते, तुला झोका मी देते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते. तुला लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते, अन रडू नको बाळा मी पाण्याला जाते.
बाळ रडू नको.
तुम्ही पाहिलं का आमचं बाळ किती छान आहे, किती भारी भारी गाणं म्हणत, रडत. नको नको बाळा, बाळा रडू नको बाळा.
बाळ.